ट्रेन चुकली. मी एका ट्रेननं आले आणि हे एका ट्रेननं आले. मी चांगलं राहा आणि अभ्यास कर व्यवस्थित, खा पी जेव आणि मेस लाव एक वेळा. सुखी राहा, यशस्वी हो. त्यांचं भांडण होते जाताना जाईपर्यंत. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग मंडळी. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. सकाळची मंडळीकडे वाजलेले आहेत पाच आणि कुणीच उठलेलं नाही आहे, मी उठलेले आहे. आज आम्ही जाणार आहोत अंबरनाथला आणि इकडे माझी टिफिनची तयारी आहे. आमची सकाळची ट्रेन आहे आठ वाजता, कोयना एक्सप्रेस रिझर्वेशन आहे त्याच्यामुळं. आणि सकाळी की नाही आधी चपाती भाजी करायचा विचार केलेला, मग भाजीला काय करायचं, कारण डॉलूची आमचे फार नाटकं असतात, काय करायचं भाजी, मग चांगली भाजी असेल तिच्या आवडीची तरच ती खाईल. मग म्हटलं विचार केला रात्री की आता काजू गर पण आहेत, ओल्या काजू होत्या त्याच्या काजू काढून ठेवलेल्या आहेत मी. आणि ह्या सगळ्या वापरणार नाही आहे मी, थोड्याशाच वापरेल याच्यातल्या आणि थोडीशी सोमला ठेवून देईल तर दुपारी किंवा संध्याकाळी त्याला भाजी किंवा आमटी करेल. बोलला आई मी करतो आमटी, त्याच्यामुळे मी त्याच्यात थोड्याशा ठेवून दिल्या आणि थोड्याशा वापरणार आहे. आणि दूध बघा खराब झालं रात्री की नाही पोरांनी, माझ्या लक्षातच नाही, सोमला सांगितलं होतं मी गरम करून ठेव म्हणून. इतकी गरमी आहे तर सगळं खराब होतं, माझ्याकडे का फ्रीज नाही आहे. आणि इकडे मी अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. ताजी मिरचीची पेस्ट घातली ना की मस्त होतो पुलाव. आणि ॲक्च्युली मंडळी की नाही पुढं की नाही पुलावला फोडणी घालतानाच माझा कॅमेरा बंद झाला होता, माझ्या लक्षातच नाही, म्हणजे मी बघितलंच नाही. आणि जेव्हा मी एडिटिंग करते आता तेव्हा बघितलं की तेव्हा ते क्लिपच ती नाही आहे. आणि पहिल्यांदा काय केलं मी किटलीमध्ये गरम पाणी करायला ठेवलं, कारण इथं किटली इथं लाव लागतच नाही. काय माहिती हा जो बोर्ड आहे ना इथं किटलीचा बो हे पिनच लागत नाही, पण इथं मिक्सर लागते पण किटलीचा पिन लागत नाही आहे. त्यामुळे दुसरा एक बोर्ड आहे तिथे मी गरम पाणी करायला ठेवून दिला आधी. आणि आता मी ही अद्रक लसूण मिरचीची पेस्ट करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी खडे मसाले आणि थोडासा आपला का गोडा मसाला घालून की नाही हा पुलाव बनवणार आहे. टिफिनमध्ये की नाही म्हणजे छान लागतो, असं काही नसेल बाकीचं भाजी किंवा रस्सा ह्याच्यावर काही नसला तरी चालतो आहे. गरमीचे दिवस आहेत, खूप लवकर स्वयंपाक करायला लागले मी, कारण की आमचं तसं तर ए सीमध्ये रिझर्वेशन आहे त्यामुळे खराब काही होणार नाही, पण चपाती भाजी बरं असतं आपलं, चपाती किंवा चटणी वगैरे घेतली असली तर बरं असतं किंवा खराब होत नाही. उन्हाळा खूप आहे, भयानक गरमी आहे इकडं पण, Kolhapur आहे, घरात इतकं जाणवत नाही पण बाहेर खूप गरमी आहे. आणि सोहमनं बोला रात्री आई तू पुलाव करणार आहेस तर की नाही त्याच्यामध्ये सोयाबीन पण घाल, कारण त्याला सोयाबीन आवडतो आहे. आणि मी त्याला बोलले नाही रे नाही घालत, वेळ लागतो त्याला भिजायला वगैरे. पण नंतर मला करताना आठवण आली, जाऊ दे पोराने एवढा प्रेमानं म्हटलं आहे, एवढ्या म्हणजे त्याची इच्छा पूर्ण करायला हवी असं, पण तो आता एक महिनाभर स्वतः एकटाच करून खाणार आहे, आम्ही जाणार आहे. तर नंतर तो येणार आहे जूनमध्ये, त्याची एक्झाम झाल्यानंतर. म्हटलं भिजत घालावीत म्हणून थोडा वेळ सोयाबीन गरम पाण्यामध्ये भिजत घातलेत. आणि भाज्या की नाही खूप कमी होत्या, काहीच नव्हतं, एक गा गाजर पण नव्हतं, हे आपलं दोन किनी सिमला मिरची होत्या, एक आपलं वांगं होतं आणि एक बटाटा होता. बटाटे होते तसे, पण एकच बटाटा घेतलेला आहे मी. सोयाबीन पण आहे. आणि इथं जे नळाला पाणी आहे ना ते त्यांचं की नाही बोरिंगचं पाणी आहे, त्यामध्ये स्वयंपाकाला वापरता येत नाही आणि असं पिण्यासाठी पाणी असं वेगळा हंडा भरून ठेवायला लागतो आहे. आणि ॲक्वागार्ड आहे त्यांचं पिण्याच्या पाण्याचं बाहेर लावलेलं आहे. ॲक्वागार्डचं पाणी पिण्यासाठी भरता येतं आणि स्वयंपाकाला पाणी नळाला येते दुपारी दोन वाजता येते ते पाणी, दोन ते पाच असते बहुतेक. मी आम्ही होतो तर तेव्हा तरी यायचं दोन ते पाच, आता काय माहिती इथनं पुढं सोम त्याला वेळ मिळणार आहे की भरून ठेवायला वगैरे. पण एक हंडा आहे आमच्याकडे स्टीलचा, तो आम्ही भरून ठेवतो. आणि इकडे बघा मी भात फोडणी घातलेला आहे, खडे मसाले घातलेत आणि फोडणी घातलेला आहे. पण ती काय क्लिप घ्यायची राहिलीच माझी, त्याच्यामुळं <laughs> तुम्हाला काय दाखवता आलेलं नाही आहे, विशेष काही नाही आहे. हळद घातलं आहे, गोड आपला गोडा मसाला घातलेला आहे. आणि डीमार्टचा जो गोडा मसाला आहे ना खरंच छान आहे. मी इकडं आणला होता, एक पॅकेट आणलं होतं डीमार्टमधून, तीस रुपयाला शंभर ग्रॅम आहे आणि छान आहे. डीमार्टचं स्वतःचं प्रोडक्शन आहे ते, त्याच्यामुळे मी बघ पहिल्यांदाच आणलेला, त्यामुळे मला माहीत नव्हतं त्याची टेस्ट कशी वगैरे आहे, तर छान आहे. आणि हा जो कुकर आहे ना माझा, हा छोटा आहे आणि आमच्या तिघांसाठी मी करणार आहे. सोहमला पण, सॉरी तिघांसाठी नाही चौघांसाठी पण असणार आहे. सोहमला पण आम्ही ठेवून जाणार आहे दुपारसाठी जेवण, त्याच्यामुळं मग तिने पहिल्यांदा या कुकरमध्ये मीच करायला घेतला आहे. पण मला वाटलं याच्यामध्ये होणार नाही म्हणून माझ्याकडे भांडी पण नाहीत जास्त. आणि एक जे मोठं पातेलं होतं ना ॲल्युमिनियमचं, ते मी ठेवून दिलं, आता कुठं त्याला काढत बसू म्हटलं सकाळी सकाळी. आणि एक जे स्टीलचं पातेलं आहे ना त्या पातेल्यामध्ये मग मी ओतून देणार आहे हे. पण पण त्या पातेल्यामध्ये पण की नाही ओतायलाच येईना मला, कारण की खूपच गरम झाला होता कुकर हा. मग पहिल्यांदा कुकर खाली उतरवून घेतला आणि मग त्याच्यामध्ये पातेलं ठेवलं गॅसवरती. ह्या पातेल्यामध्ये मी तांदूळ भिजत घातलेले. भिजत तांदूळ घातले ना की मग भात जरा सुट्टा होतो, त्यामुळे नेहमी की नाही कुठलाही पुलाव काही करताना म्हणजे पुलावाचे जे प्रकार, भाताचे जे प्रकार आहेत तो करताना नेहमी भात भिजत घालायचा. हा आमचा साधा घरचा तांदूळ आहे तरी पण भात अगदी छान सुट्टा सुट्टा झालेला, म्हणजे अगदी बिर्याणी भातासारखा तुम्ही बघू शकताय. आणि की नाही याच्यामध्ये आता मीठ घातलेलं आहे मी आणि असं छान शिजवून घेणार आहे. आणि याला झाकायलाच येईना मला, थोडंसं ते त्याच्यातलं पाणी जरासं कमी झालं ते त्याच्यानंतर मी थोडंसं झाकलं, कारण ते उतूच जात होतं. आणि भात बघा किती छान झालेला आहे, काजूगर वगैरे मस्त दिसत आहेत आणि चवीला तर भन्नाटच झाला. तर सोहमला आमच्या खूप आवडला. नंतर वाटलं बरं झालं पोराच्या आवडीने मी ते सोयाबीन घातले, त्याला आवडतात. आणि मस्त सुट्टा झाला आहे, थंड करायला ठेवलेला आहे मी. आणि नाश्त्याला केलेला आहे उपमा. काय करणार आहे आज सकाळी सकाळी इतकी गडबड आणि बाकीचं सगळं पण मग टेन्शन असतं सकाळी की नाही इथून रिक्षा पण मिळत नाहीत नीट, त्याच्यामुळे की नाही थोडंसं लांब जायला लागतं रिक्षा पण आणायला. सामान पण सगळं पॅकिंग झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही सामान किती झाले, बरंच झाले सामान, नाही नाही म्हणता. आणि जे नाही अनावश्यक आहे इथं सोहम वापरत नाही ते मी घेतले. लोणचं पण घेतलेलं आहे. साहेब आमच्याकडे तयार होत आहेत, डॉलू तिचं आवरते आणि सोहम इकडं ने किचनमध्ये आहे. आणि तुम्हाला दाखवते, हे आहे रूम आहे ही सोहमची, हा हॉल आहे आणि आतमध्ये किचन आहे, फक्त वन रूम किचन आहे, तुम्ही बघू शकताय. ब्रेकफास्ट आज आईने बनवलेला, उद्यापासून तुझं तू बनवून खाणे. <laughs> आणि हे किचन आहे छोटंसं, तुम्हाला एकदा दाखवले किचनची टूर दाखवली, पण बाहेर हॉल दाखवला नव्हता. आणि हे थोडंसं सामान आहे त्याच्यापुरतं सगळं ठेवलेलं आहे मी व्यवस्थित मांडून. डॉलू आमची अजून तयारच व्हायला लागले. चला आवरा आता बेटा. हॅलो, परत कधी दिवाळीमध्ये
नाही, दिवाळी दिवाळी.
दादूला नमस्कार कोण करणार? आशीर्वाद दे रे सोम त्या चांगला सुखी राहा म्हणून.
काय चांगले,
आणि शा शान काय चांगले म्हणजे
त्याला आशीर्वाद देऊन तेच मला आशीर्वाद देईल.
चिडता
तर एक जा.
हे असं अजून पण अजून यांचं भांडण होते जाताना जाईपर्यंत. चिडू नको डोलो, नाराज होऊ नको. आणि चिडत राहते लई, ही लई चिडकी आहे आमची डोलो. सोम आमचा तेवढा चिडका नाही, पण डॉली लई चिडकी आहे. इथं गेल्यावर आठवण येईल की मग दादूची, आणि फोनावर दादू दादू करते आणि इथं बसते त्याच्यावर भांडत. त्याच्यामुळे निसा रिक्षा आणायला गेलते, पण रिक्षा नाही आहे, त्यामुळे सामान घेऊन जायला लागेल आता वरात.
तिकडं झालाय चौकात.
हा चांगलं राहा आणि अभ्यास कर व्यवस्थित, खा पी जेव आणि मेस लाव एक वेळा, एक वेळची मेस लाव आणि सकाळचा नाश्ता करून खा. सुखी राहा, यशस्वी हो, आयुष्मान हो. सोहम जाताना घेतला नाही तुम्ही, सोहम गेला, रिक्षाच मिळत नव्हती. आणि होत्या तिथं पण आमच्याकडे लक्षातच नाही. चला त्या बाजूला जायचंय बहुतेक ओझं घेऊन. डॉलूला सकाळी सकाळी चॉकलेट.
टोकाला होतं ते त्या टोकाला सांगितलं. इंजिनचं स्टेशन बरोबर सांगितलं.
एका माणसानं आम्हाला चुकीची माहिती दिली, त्या बाजूला आहे म्हणून आम्ही त्या बाजूने ह्या बाजूला आलो एवढं ओझं घेऊन. बरं झालं.
माझं रिझर्वेशन त्या बाजूला आहे एंडला.
आणि साहेबांचं दुसऱ्या डब्यात आहे, आमचं ए सी डब्यात आहे, म्हणजे सिटिंग चेअर आहेत हे बघा.
आमचं या टोकाला आहे, बाबांचं त्या टोकाला आहे.
आणि तुमचं त्या टोकाला आहे. चला बाय.
Okay bye.
चला हां, गाडी निघायच्या आधी चला ही बॅग घ्या तुम्ही एक.
ठीक आहे ना?
हां घामाघूम झाले बाय मी तर.
चला, पाणी ठेवलंय दोन्ही पण बॉटल.
चला चला बाय. हम्म.
हां, काय असेल तर फोन करा, मला येता येणार नाही.
हम्म, हम्म. कशाला
नाही, येतो घ्या असं.
आणि डबा घेतला त्याचा ना,
कशात ठेवलाय तो?
कशात ठेवलाय बघा आता. आताच त्याच्यातनं जायचं तिकडे. सामान आठवण घेऊन उतरा कल्याणला. हा मी धरू का?
चल. हां, अरे पट्ट्या, अजून ढकल, अजून ढकल पुढं.
पुढेच करून ठेव, पुढेच करून ठेव.
ते व्हील्स तिकडं काढतात हां हां. पहिल्यांदाच आम्ही असं सिटिंगमधून चाललेलो आहोत. ए सी आहे पण साहेबांचं आमच्या ए सी नाही आहे त्यांचं, नॉन ए सीमध्ये झाले. आता काय करणार, जा रिझर्वेशनच सगळे फुल होते आणि त्यांनी कॅन्सल रिझर्वेशन करून परत केलं होतं ना, त्याच्यामुळे झालं. बघू शकता तुम्ही, ह्या इंद्रायणीसारखं घाट आहे, दाखव बरोबर. आणि खूप खूप दमले, घामानं पाठ चिंब झाली. ओझं घेऊन येईपर्यंत पुरे झालं. तिकडे जा बाहेर. आलं या पद्धतीचं कर, या पद्धतीचं चांगलं आहे. कसं आहे?
मला उकळ शेंगदाणा गरम गरम आवडला तर पैसे.
गरम.
मसाला टाकू ना, लिंबूवर सगळं.
हम्म. टाक. बाबांना पण नाही पण. हम्म.
तुम्हाला पण मसाला. मला उकळ.
एकच घे डालू, नको बास हो, एकच संपणार नाही मला, नको. संपल. कॅशियर आहे आमची डॉलर, मुलगी आमची.
माझं माझं खाली होऊनच राहिलं नाही आज. आज तरी होऊनच राहिलं.
खात नाही असं तर शेंगदाणे उकडलेले घेतले, खाऊन बघ मसाला घालून.
गरम आहे ना? चांगला हस की जरा. मंडळी, आमच्या डॉलूला शेंगदाणे बिलकुल आवडत नाहीत. कुठल्याही पदार्थामध्ये शेंगदाणे आले तर ती काढून काढून टाकते आणि ते उकडलेले शेंगदाणे आवडीनं खायला लागले. ट्रेनचं किंवा बाहेरचं काय घेऊन खायचं म्हणजे पोरं की नाही असं अगदी ते आवडीनं खातात. छान पण होते त्याचे, मऊ छान उकडलेले होते. ट्रेन चालू झालेली आहे आणि दुपारी मी जेवून घेतले, पण डॉलू काही जेवली नाही आमची. आणि संध्याकाळी बघा मेदूवडा आलेला, तर तिनं मेदूवडा घेतला आहे. ती जेवली पण नाही म्हणून मग तिच्यासाठी घेतला आहे मेदूवडा. थकलेलो त्याच्यामुळं फारसं काही शूटिंग केलेलं नाही आहे, एक दोन क्लिप घेतल्यात फक्त.
हां डोला.
हां, आणि आम्हाला की नाही ट्रेन चुकली. मी एका ट्रेननं आले आणि हे एका ट्रेननं आले. मी आधी पुढं आले आणि तिकीट काढायला गेलते आणि ट्रेन चुकली.
सात वाजून अडतीस मिनिटांची बदलापूरला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येत आहे.
चढत होते तर जमलं नाही, चढ चुकली पडली माझं. आणि लालू मग कसं वाटलं?
सात बजकर अड़तीस मिनट की बदलापुर जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
नाही, मी कर्जतनं आले, मी अंबरनाथनं आले, थांबले तो येऊन. तिकीट काढायला वेळ झाला, मजा झाली. कोयनेनं आम्ही कल्याणला उतरलो आणि कल्याणला की नाही आम्हाला लोकल पकडताना हे <laughs> मी चढले एका ट्रेनमध्ये आणि सामान घ्यायचं राहिलं डॉलून यांचं, त्यामुळे ह्यांना ट्रेन चुकली आणि मी एका ट्रेननं आले पुढं सामान घेऊन. तिकीट ह्यांच्याकडेच होतं. <laughs> मग मी ते येऊन थांबले अंबरनाथला आणि यांनी पाठीमागून मग कर्जत ट्रेननं आले आणि मग तिथं त्यांच्याकडेच तिकीट होतं, मी तिथंच थांबले होते. आणि घरी येऊन आम्ही हे जेवण मागवलं आहे बाहेरून, मशरूम मसाला आणि नान मागवलेले आहेत. नान नाही, बहुतेक रोटी आहे. आणि दोन रोट्या माझ्यासाठी, ह्यांच्यासाठी दोन रोट्या असं मागवल्या, पण मी काय खाल्ली नाही. मी एकच रोटी खाल्ली आणि डॉलूनं खाल्ली. आणि तिनं स्पेशल त्याच्यासाठी वेगळं भावाकडून आपल्या ऑर्डर करून घेतलेलं आहे इकडं, काय म्हणतात त्याला, बर्गर. बर्गर ऑर्डर केलेला तिनं आणि आम्ही खाल्लं ते आपलं साधं जेवण. असलं काही बर्गर बिर्गर आपल्याला काय आवडत नाही बाबा. असंही येऊन कुठं स्वयंपाक करायचा वेळ झालेला असा आम्हाला सगळं येऊन करायचं म्हणजे काय होणार नाही. आणि मग असं मागवलं आम्ही आणि मस्त जेवलो बिवलो आणि सगळा पसारा तिथंच ठेवून एकदाचं झोपी गेलो. खूप कंटाळा होतो दिवसभर. चला मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. नवीन छान छानशा ब्लॉगमध्ये तोपर्यंत सगळ्यांना बाय, सी you soon.